पणन मंडळ आणि नाबार्डच्या वतीनं चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत Kolhapur आतील व्ही टी पाटील स्मृती भवनमध्ये मिलेट महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. कोडो, कुटकी, भगर, चावा, बरटी, सामा असे मिलेट तणधान्याचे विविध प्रकार या महोत्सवात उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आणि नाबार्डच्या वतीनं चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत Kolhapur आत मिलेट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. व्ही टी पाटील सभागृहात होणाऱ्या या महोत्सवात मिलेटशी संबंधित तृणधान्याचे पंचेचाळीस स्टॉल असणार आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिलेट महोत्सवाचं उद्घाटन होईल, असं डॉक्टर घुले यांनी सांगितलं.
आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण मिलेट रॅली काढतो आहे विद्यार्थ्यांची, जेणेकरून त्या रॅलीच्या माध्यमातून करवीरवासियांना हे मिलेटचं महत्त्व कळेल, मिलेट का खायचं ह्याचंही महत्त्व कळेल. कारण जर आपण आज पाहिलं तर सर्वसामान्य महिला असतील, लहान मुलं असतील, त्यांना आज कॅल्शियमच्या किंवा लोह वाढण्यासाठी गोळ्या खाव्या लागतात. त्याची गरज न पडता जर त्यांनी मिलेटचं सेवन केलं तर नक्कीच कॅल्शियम, प्रोटीन असेल, लोह असेल, फायबर असेल, याचं मुबलक प्रमाणात त्या माध्यमातून शरीराला आवश्यक ते घटक मिळणार आहेत.
मिलेट संबंधित तृणधान्य आणि त्याचे फायदे लोकांना समजावेत यासाठी महोत्सवाच्या उद्घाटनानंतर मोटरसायकल रॅली काढली जाणार आहे. त्याशिवाय पंचवीस फेब्रुवारी रोजी महोत्सवस्थळी मिलेट पाककृती स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. उत्पादक ते ग्राहक थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या Kolhapur मिलेट महोत्सवाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुभाष घुले यांनी केलंय. यावेळी मॅग्नेट प्रकल्पाचे सल्लागार सुयोग टकले उपस्थित होते.